नमस्कार. आज आपण बघणार आहोत की राहू महादशेबद्दल माहिती बघणार आहोत. तर राहू म्हणजे कोण आहे? तर राहू हा नवग्रहांपैकी एक छायाग्रह आहे. त्याला स्वतःचे शरीर नसते. तो सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारा एक छायाबिंदू आहे. राहू म्हणजे भ्रम, मोह, आकांक्षा, आभासी यश, विदेशी गोष्टी, अपवादात्मक बदल, वलय निर्माण करणे इत्यादींचा प्रतिनिधी. तर राहू महादशा ही किती काळ असते? तर राहूची महादशा एकूण अठरा वर्षे असते. ही वेळ काहींसाठी यशस्वी ठरते तर काहींसाठी ती प्रतिकूल, गोंधळाची, भ्रमात्मक आणि कठीण परीक्षा घेणारी ठरते. राहू महादशेतील अंतर्दशा कशा असतात ते आपण बघू. तर राहू महादशा आणि राहू अंतर्दशा तीन वर्षांचा कालावधी असतो आणि याचा प्रभाव म्हणजे भ्रम, मोह, धाडसी निर्णय किंवा धोका. त्याच्यानंतर राहू गुरु असते, ती अडीच वर्षांसाठी असते. गुरु योग्य असेल तर अध्यात्म, नाहीतर भ्रम. राहू मंगळ दीड वर्ष, अपघात, चिडचिड, कोर्ट कचेरी असं या ह्याच्यात होऊ शकतं. राहू शनी तीन वर्ष, मानसिक त्रास, कर्मफळ, स्थिरता, अस्थिरता. राहू चंद्र दोन वर्ष, मानसिक चिंता, नात्यांमध्ये दुरावा. राहू बुध अडीच वर्ष, आर्थिक गोंधळ, बोलण्यात गडबड. तर राहू महादशा तुम्ही कसं तुम्हाला समजू शकता? तर आयुष्यात अचानक मोठे वळण येते, जसे की नोकरी जाणे किंवा अचानक संधी येणे, देशांतर किंवा स्थलांतर, गूढ आकर्षण, अनपेक्षित ओढ, मानसिक गोंधळ, निर्णय घेण्यात अडचण, चुकून चुकीच्या व्यक्तींवर विश्वास, आत्मविश्वास कमी होणे, रिलेशनशिप्समध्ये अशांतता, प्रेमात फसवणूक, विवाहात अडथळे, गैरसमज, अविश्वास, शारीरिक त्रासांमध्ये डोक्याला जडपणा, झोपेच्या समस्या, विचित्र स्वप्न असं तुम्हाला होऊ शकतं. धनसंपत्ती संदर्भात अचानक पैसे मिळणे किंवा जाणे, चुकून फसवणुकीत अडकणे, लोभ आणि हाव वाढणे असा राहू परिणाम करतो. तर राहू शुभ असेल तर सिनेमा, मीडिया, टेक्नॉलॉजी, राजकारण, ऑनलाईन प्लॅटफॉर्म, फॉरेन रिलेटेड कामात तुम्हाला यश मिळू शकते. नाव, प्रसिद्धी, ग्लॅमर मिळू शकतं. गुप्तविद्यांमध्ये गती मिळू शकते, जसं की ज्योतिष, तंत्र, मानसशास्त्र. शुभ राहू म्हणजे काय? राहू जर तुमच्या तीन, सहा, दहा, अकरा भावात असेल, तो जर उच्चीचा किंवा स्वगृहीचा असेल, गुरु आणि शनीशी त्याचा चांगला संबंध असेल तर तो शुभ राहू मानला जातो आणि त्याच्यामुळे तुमचं वक्तृत्व, संशोधन, स्मार्टनेस वाढू शकतो. राहू अशुभ असेल तर व्यसनाधीनता, कोर्ट केसेस, राजकीय आणि सामाजिक बदनामी, आत्मक्लेश, भीती, जाळं निर्माण करणं, वैवाहिक जीवनात फाटाफूट असा हा राहू करू शकतो. तर राहू महादशेत काय करावं त्याच्यासाठी मी तुम्हाला काही प्रभावी उपाय सांगणार आहे.
पहिलं म्हणजे दररोज एकशे आठ वेळा जपा ओम राहवे नमः. त्याच्यानंतर ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नमः हा त्याचा बीजमंत्र आहे, हा देखील तुम्ही म्हणू शकता. मी परत एकदा म्हणते, ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नमः. तुम्ही दान करू शकता, काळ्या वस्तूंचं दान करू शकता, लोखंड, उडीद, काळे वस्त्र हे तुम्ही दान करू शकता. झोपडपट्टीतील लोकांना, गरीब लोकांना, आजारी लोकांना किंवा कुत्रा, मांजर यांना तुम्ही अन्नदान करू शकता. त्याच्यानंतर धार्मिक उपाय म्हणजे शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा, शनी मंदिरात तेल दान करा आणि अहंकाराचा त्याग करा. ध्यान, मंत्र साधना, ध्यानधारणा हे अवलंबाना अवलंबा आणि बोलण्यात संयम ठेवा. राहू तुमची परीक्षा घेतो, पण तो तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचं साधनही ठरू शकतो. जर त्याचा उपयोग योग्य केला तर राहू महादशेत सतत अभ्यास, आत्मपरीक्षण आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करणं हे पॉझिटिव्ह रिझल्ट्स तुम्हाला मिळू शकतात मिळू शकतात. राहू तुमचं आयुष्य बदलतो, तुमचं सत्य आणि भ्रम यातला फरक तो तुम्हाला दाखवून देतो. ही झाली राहू महादशेबद्दल थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.